रुची आणि सुमितच्या लग्नाची चर्चा सुरू होती. त्यांची कुंडलीही मॅच झाली होती. फोटो पाहून दोघांनीही एकमेकांना पसंत केले होते. आता संधी होती एकमेकांना भेटण्याची, एकमेकांशी बोलून निर्णय देण्याची. सुमित मोठ्या उत्साहाने रुचीला भेटायला गेला. फोटोत त्याने रुचीचा चेहरा पाहिला होता. आज तिला समोरासमोर बघण्यासाठी तो खूप उत्सुक झाला होता. सुमित हिरोसारखा तयार झाला होता. दुसरीकडे रुची पूर्ण साधेपणाने सुमितची वाट पाहत होती. रुचीला पाहताच सुमितला आश्चर्य वाटले. रुचीला तिचे लांबसडक केस तिच्या सौंदर्याचे प्रतिबिंब वाटत होते. पण सुमितला ती अजिबात मॉडर्न नाही वाटली. या आधुनिक युगात इतके लांब केस कोणाचे असतात? रुची तिला सलवार सूटमध्ये अधिक चांगले वाटायचे, म्हणून तिने आज तिचा आवडता सलवार सूट घातला होता. तिचे कपडे पाहून सुमितला अजूनच आश्चर्य वाटले. त्याला प्रश्न पडला की आजकाल सलवार सूट कोण घालतं? बाह्य रूप आणि पेहराव पाहून सुमितला रुचीशी बोलावेसे वाटले नाही. पण मोठ्यांच्या सांगण्यावरून दोघेही एकांतात एकमेकांना भेटायला गेले. सुमित रुचीला म्हणाला, हे बघ, मला नाही वाटत की आपलं काही जमू शकेल. रुचीने आश्चर्याने विचारले, हा तुझा निर्णय आहे? सुमित म्हणाला, तुझ्याकडे बघून असे वाटते की तुझ्यात काही स्पार्कच नाही. सुमित म्हणाला, आजकाल माझ्यासोबत ऑफिसमध्ये काम करणाऱ्या सगळ्या मुली खूप मॉडर्न आहेत. त्यांचे कपडे, राहणीमान सगळं काही वेगळं आहे. आता मी तुझ्याशी बोलत आहे तर तुझ्या बोलण्यातही दिसत नाही की तुझ्यामध्ये ऊर्जा आहे. म्हणूनच मला वाटत नाही की आपले हे नाते पुढे नेले पाहिजे. तुझ्यासारख्या मुलीशी मी स्वतःला जोडू शकत नाही. रुची सुमितला विनम्रपणे म्हणाली, ठीक आहे, तुझ्या भावी आयुष्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुला अशी मुलगी सापडू दे जिच्यामध्ये स्पार्क आहे. रुची आणि सुमितचं लग्न काही जमलं नाही. दोन वर्षानंतर सुमितने नोकरी बदलली. तो नवीन ऑफिसमध्ये स्वतःला ॲडजस्ट करत होता. नवीन मित्र बनवत होता. त्याची विशालशी मैत्री झाली. विशालची उंची, रंग, पर्सनॅलिटी अशी होती की त्याला पाहताच कोणीही त्याच्याकडे आकर्षित होईल. विशाल हा खूप हुशार आणि मेहनती मुलगा होता. विशाल गेली पाच वर्षे त्याच ऑफिसमध्ये काम करत होता. आता तो मोठ्या पदावर होता. बोलता बोलता विशालने सुमितला विचारले, सुमित, तुझे लग्न झाले आहे का? केसात हात फिरवत सुमित म्हणाला, अरे नाही, मला अजून माझ्या टाईपची मुलगी सापडली नाही. विशालने हसून विचारले, तुला कशी मुलगी हवी आहे? सुमित जरा आकडून म्हणाला, मुलीमध्ये एक स्पार्क पाहिजे. त्याला हसताना पाहून सुमितने विचारले, अरे विशाल, तू का हसतोस? सुमित म्हणाला, मला काहीतरी आठवलं रे. माझ्या बायकोने मला सांगितले होते की माझ्या आधी एक मुलगा तिला भेटायला आला होता आणि त्या मुलानेही तिला सांगितले होते की तुझ्यात काही स्पार्क नाही, म्हणूनच तुझ्या तोंडून स्पार्क हा शब्द ऐकून मला हसू आले. सुमित म्हणाला, सोड माझे, तू सांग तुझं काही. तुझी बायको कशी आहे? कुठे काम करते ती?
माझी बायको खूप हुशार, शिकलेली आणि खूप साधी आहे. ती याच ऑफिसमध्ये काम करते. मी तुला लवकरच भेटून देईल. तेवढ्यात समोरनं विशालची बायको येत होती. तिला पाहून विशाल म्हणाला, अरे आजच तुझी भेट होईल माझ्या बायकोशी. ही माझी बायको रुची आहे. रुची, हा माझा मित्र आहे. रुचीने विशालला इशाराने गप्प बसायला सांगितले. रुचीने सुमितला पाहिले आणि तिने त्याला लगेच ओळखले आणि ती सुमितला ओळखत असल्याचे सांगितले. विशालने विचारले, तू त्याला कसे ओळखते ग? रुची हसत म्हणाली, हे तेच आहेत ज्यांना स्पार्क असलेली मुलगी हवी होती. रुचीने सुमितला विचारले, मग सापडली का स्पार्कवाली मुलगी? विशाल आणि रुची मंदमंद हसायला लागले. सुमितचा चेहरा बघण्यासारखा होता. तो काहीच बोलू शकला नाही आणि नंतर भेटू असे म्हणून तिथून निघून गेला. सुमित महाशय यांना जाणवले की केवळ दिसण्यावरून आणि कपड्यांवरून माणसाला ठरवता येत नाही. त्यापेक्षा माणसाचे शहाणपण, त्याचा स्वभाव, त्याची बुद्धी, त्याचे आदर्श हीच त्याची ओळख असते. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.